गंगेचा गोदावरी नदीचा उगमस्थान या ठिकाणावरून होत आहे. त्या ठिकाणावरून हे सुंदर असे दृश्य तुम्ही पाहायला तर इकडे दरीच दरी आणि धुकच धुकं आहे, पूर्ण आभाळमय परिस्थिती. खूप सुंदर असे दृश्य पाहायला मिळतात. ब्रह्मगिरी मुख्य मुख्य दर्शन, खूप जुनं स्थान या ठिकाणचं आणि गंगेचा उगमस्थान दोन्ही बाजूने अनेक धबधबे असे प्रभावित होताना पाहायला मिळतात. अनेक भाविक ह्या ठिकाणी ह्या मंदिराला, ब्रह्मगिरी मंदिरासाठी दर्शनासाठी या ठिकाणी उगमस्थानाच्या दर्शनासाठी येत आहेत. खूप सुंदर असे दृश्य, पर्यटकांनी याला भेट द्यावी. ज्यांनी पाहिले नाही त्यांनी आता पाहण्यासाठी यावं. खूप सुंदर असं दृश्य.
त्यो घे, त्यो घे, त्याच्याकडे द्या मोबाईल. हे दे रे. ए फोटो ते काढा.
2 मिनिट प्लीज.
काढा बरं देवा.
मधलं कुंडाचं कुंड उगमस्थान ज्या कुंडातून होतंय ते कुंड, गंगेचं कुंड ज्याला म्हटलं जातं ते हे कुंड आहे, ज्या कुंडामधलं उगमस्थान गंगेचं ह्या ठिकाणावरून होतंय. विकास, या कुंडातून उगमस्थान आहे का?
अरे भाऊ, अलीकडे
जाणकार पुरुष त्यांच्याकडनं माहिती घेतली ना. गंगेचा ज्या ठिकाणावरून उगम आहे
हे असं लागत नाव कसं आलंय? करायची गरज नसती, तसं नसतंय ते. ऐका,
पत्रकार ते घ्या बरं फोटो.
येतोय आमच्या मोबाईल मध्ये तो इथं लगेच.
ब्रह्मगिरी पर्वत, अनेक भाविक, नवतरुण भाविक या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
ए चांगल्या तिकडे हो ना. हा,
छोटे छोटे मुलं सुद्धा. ब्रह्मगिरी मंदिर.
आतले असे येते तो काढा फक्त आपलं.
पुढे जा, पुढे जा.
पाय नका धुया पाण्यानं.
आपल्या तिथं नाही का ते गुंग निघलेला होता.
ही ना ही आणि आपली एकच आहे.
त्र्यंबकेश्वरची गंगा,
मी जातो.
सगळ्यांच्या आतमध्ये एकदा.
नाही नाही, एक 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 एक.
ज्या कुंडामधनं उगमस्थान होतंय गोदावरी नदीचं, ते एक सुंदर असं विहंगम दृश्य. ज्या गंगा गोदावरीचे मंदिर, ज्या मंदिरामधनं हे उगमस्थान, ज्या गोदावरीच्या मुखामधनं, नंदीच्या मुखामधनं हे जे उगमस्थान आहे गोदावरीचं, ते दृश्य तुम्हाला दाखवताना गोदावरी श्री आरती ज्या कुंडामधनं गोदावरी नदी प्रवाहित होत असताना सुंदर असे दृश्य. हे पुजारीची राहण्याचे हे ठिकाण त्र्यंबकेश्वरचे.
जरा साखरे घाला ना, साखरे घाला ना, साखरे घाला ना. सर्व कामं पाहिजे म्हणजे.
विकास धर.
सागर, तिथे या नाही ना, पानकोट पानकोट नाही ना कोपऱ्यात?
अरे चला ना.
नाही, कंसा बाहेर असेल.
आतिशने घेतला ना? आतिश.
शूटिंग चालू आहे, चल ना.
चला चल ना आता बाहेर.
हो रे, बाहेरच निघतोय बाबा. सागर गेला.
हे इकडे नाही, हे केलं नाही तो. हात धुवायची, हे नाही ते.
काय झालं?
हात धुवायची.